काही आवाज नाही येत आहे. एक प्रेशर येऊन आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा ॲडव्हेंचर भरला ब्लॉग मध्ये आणि मी तुमचा होस्ट Prashil अंबादे.
तर मित्रांनो, प्रॉपर मान्सून सीझनला सुरुवात झाली आहे आणि म्हणूनच या मान्सून सीझन मधला पहिला ॲडव्हेंचर करण्यासाठी आपण चाललो आहोत कुंभे धबधब्यावर.
मित्रांनो, प्रॉपर मान्सून सीझनला सुरुवात झाली आहे आणि याच मान्सून सीझन मधला लोकांचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे धबधबा. रायगड जिल्ह्यातील माणगावपासून जवळच्या कुंभे गावात असलेला हा सुंदर आणि नयनरम्य धबधबा पाहण्यासाठी लोक इथे दूरदूरून येत असतात.
आजूबाजूची ग्रीनरी तर पहा, हे काळे ढोस रस्ते तर पहा.
कुंभे धबधबा हा रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध धबधबा आहे, जो पुणेपासून 110 किलोमीटर अंतरावर तर मुंबईपासून 150 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. जर आपल्याकडे स्वतःची व्हेकल असेल तर गुगल मॅपच्या मदतीने आपण इझिली धबधब्यापर्यंत जाऊन पोहोचू शकतो.
मित्रांनो, रस्त्यावर जाता जाता आपला मित्र भेटला आहे, त्याला भेटण्याची खुशी एक वेगळाच आनंद, आणि हा फक्त पावसाळ्यातच भेटते आपल्याला.
बापरे, पाय ना किती टणक आहे.
टणक त्या डोळा हात लावा, डोळा.
नको नको बापा, त्या
नाही काय नाही करत असं अंदर कर.
चष्मा देऊ त्याला आपण.
अहो कोट आहे, तोंड कोट आहे,
हा घे
हो, इथे इथे तोंड आहे त्याचा. हा खाली आहे ना तो. हा
गवत खाया खेकडा.
ह्याच्यात द्या, ह्याच्यात गवत घाला.
खातही नाही आहे.
सो आपण आपल्या मित्राला इथं सुरक्षित ठेवू आणि निघू समोर.
पुणे, मुंबई किंवा रायगडकडून आल्यानंतर सर्वप्रथम आपण निजामपूर या गावात येऊन पोहोचतो. या गावातून टर्न घेतल्यावर आपल्याला कुंभे गावाकडे जाणारा एक रोड पाहायला मिळतो, ज्याची खरी सुंदरता ही मान्सून सीझनमध्येच पाहायला मिळते.
निजामपूरच्या समोर आल्यानंतर आपल्याला हा असा दोन्ही बाजूने खोदलेला रस्ता पाहायला भेटते. याच रस्त्यावरून जसं थोडासा समोर जातो आपण जाऊन पोहोचतो आपल्या मेन टार्गेटवर, म्हणजेच कुंभे धबधब्यावर. Bye bye bye.
Kumbhe धबधब्याकडे जाणारा 10 किलोमीटर अगोदर एक घाट रस्ता लागतो, जिथल्या प्रत्येक टर्निंगवर एक धबधबा पाहायला मिळतो.
तर मित्रांनो, काल रात्री भयानक धुवाधूर पाऊस झाला आणि या धुवाधार पावसाकारण जागे जागेवरचे पूर्ण धबधबे ऍक्टिव्हेट झाले आहे. <laughs> खुशी तर पहा साक्षीच्या मनावर. कसं वाटतं साक्षी?
मस्त, एकदम भारी, एक नंबर.
जे पाहासाठी आलो फायनली ते आपल्याला पाहायला भेटून राहिलाय, म्हणजे समोरचा धबधबा हा पाहण्यासारखा असेल. आता जास्त टाइमपास न करता पटकन निघू आपण आपल्या टार्गेटवर. चला.
धबधब्याकडे जाणाऱ्या रस्त्याच्या टर्निंगवरच आपल्याला अनगिनत धबधबे पाहायला मिळतात.
अजून एक धबधबा, झिलमिल्या धबधबा.
चला चला.
ए ए बापरे, किती मोठा आहे.
मित्रांनो, फायनली आपल्याला आपला मित्र भेटला आहे, खेकडा मित्र. कसा आहेस भाई? Hello hello. मित्रांनो, फायनली आपल्याला बहुत दिवसानंतर आपला मित्र भेटला आहे, खेकडा मित्र. सेकंड केलो असतो पण हा बहुत जोरात चावते. ठीक आहे भाई, तू आराम कर, मी चाललो, बाय बाय.
कुंभे धबधब्याची खरी सुंदरता ही अविश्वसनीय आहे, पण या धबधब्याला अजूनच सुंदर बनवतो तो म्हणजे इथला कुंभे धबधब्याचा व्ह्यू पॉइंट, जिथून धबधब्याचा ओरिजिनल सुंदर व्ह्यू पाहायला मिळतो.
चला, जास्त टाइमपास न करता निघू आपण आपल्या समोर टार्गेटवर. चलो.
कुंभे धबधब्याचा अजून एक मुख्य आकर्षणाचं केंद्र म्हणजे धबधब्या अगोदर असणारा लांबलचक टनल.
मित्रांनो, आता टाइम आलेला आहे भोगत्यात जायचा.
संपूर्ण डोंगराला खोदून तयार करण्यात आलेला टनल 800 मीटर लांब असून हा इथला मुख्य आकर्षणाचा केंद्र आहे.
गावात
टनलमधून समोर येताच आपल्याला पाहायला मिळतो रौद्र महाकाय तेवढा सुंदर कुंभे धबधबा.
या गुफेतून एंट्री झाल्यानंतर समोरच आपल्याला धबधबा पाहायला भेटते, कुंभे धबधबा. आणि अशा प्रकारे आपण सुरक्षितरित्या कुंभे वॉटरफॉलच्या बेसवर येऊन पोहोचलो. याच जागेवरून आता सुरू होणार रॅपलिंगचा सेटअप.
कुंभे धबधबा 350 फूट उंच असून मान्सून सीझनमध्ये लोक दूरदूरून या धबधब्याची सुंदरता पाहण्यासाठी इथे येत असतात. या जागेवरच्या सुंदरतेसोबतच इथे एक ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी म्हणजेच वॉटरफॉल rappelling सुद्धा केली जाते. ही ॲक्टिव्हिटी करण्यासाठी एखादी प्रोफेशनल टीम आपल्या सोबत असणे खूप गरजेचे आहे आणि म्हणूनच आज आपण आलो आहोत सह्याद्री रॉक ॲडव्हेंचर या टीमसोबत kumbhe waterfall rappelling करण्यासाठी.
पाण्याचा फ्लो कंटिन्यू वाढून राहिला आहे, म्हणून सेफ्टी सोबत एक रोप दिला आहे, बिले रोप म्हणता येईल, जो कंट्रोल करून राहिला इकडे अभिजित भाऊ. आणि समोरच दर्शन दादा आता वॉटर क्रॉस करून त्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करणार. वॉटर क्रॉस करणं थोडं डेंजर राहते, कारण पाण्याच्या फ्लोसोबत आपण वाहून डायरेक्ट खाली जाऊ शकतो, कारण तिथंच धबधबा आहे समोर. प्रॉपर सेफ्टीसोबत रोपसोबत आता टीम या बाजूला त्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करणार.
वॉटरफॉल rappelling करण्यासाठी प्रोफेशनल टीम, सेफ्टी इक्विपमेंट आणि प्रॉपर टेक्निकचा उपयोग करणे खूप गरजेचे आहे.
बस एकच मिनिट द्या मला फक्त.
इथं असलेल्या पार्टिसिपेंटला पण असं रोप बांधून त्या बाजूला पाठवण्यात येणार, कारण विदाऊट सेफ्टी असं जाणं म्हणजे एकदम डेंजर काम आहे.
रात्रभर पडलेल्या पावसाकारण नदीच्या पाण्याचा चांगलाच फ्लो सुरू झाला होता.
काल रात्री बहुत जास्त पाऊस पडला आणि या पावसाकारणच इथं एवढा जास्त पाण्याचा फ्लो वाढला आहे. कालपर्यंत ही नदी सुकून होती, रात्रभरात ही नदी एवढी वाढली. आता आपल्याला पण याच पद्धतीने इथून असं नदी क्रॉस करून त्या बाजूला जायचं आहे, पण सेफ्टी सोबत या रोपचा उपयोग करून.
तो अपना अभी एक्सपीडिशन चालू हो रहा है सुबह से, जिसकी हम बेसब्री से राह देख रहे थे. जैसे हम नाम लेंगे तभी सबने हार्नेस और हेलमेट लेना है. आपको ये जो सेट मिलेगा, हेलमेट, हार्नेस, स्लिंग और कैराबिनर. आपको हेलमेट कंपलसरी सिर में होना चाहिए, क्योंकि उधर रॉक फॉल होते रहते हैं.
एका बाजूला ग्रुप मेंबर्सला सेफ्टी इक्विपमेंटबद्दल इंट्रोडक्शन देणं सुरू होता, तर दुसऱ्या बाजूला आपण निघालो धबधब्याचा व्ह्यू पॉइंटला एक्सप्लोअर करण्यासाठी, जिथून धबधब्याची खरी सुंदरता पाहायला मिळते.
आता आपण चाललो एका अशा स्पॉटवर ज्या स्पॉटवरून आपल्याला कुंभे वॉटरफॉलचा सुरक्षितरित्या सुंदर व्ह्यू पाहता येईल.
धबधब्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडला एक व्ह्यू पॉइंट आहे. जर आपण 5 मिनिटाची ही छोटीशी ट्रेकिंग केलो तर आपण जाऊन पोहोचतो एका अशा स्पॉटवर जिथून कुंभे वॉटरफॉलचा ओरिजिनल व्ह्यू पाहायला मिळतो. या व्ह्यू पॉइंटला डोळे भरून पाहिल्यानंतर आपण निघालो धबधब्याच्या एक्झॅक्ट वर, जिथे वॉटरफॉल rappelling सुरू होणार होती.
पाहता पाहता जोराचा पाऊस सुरू झाला या जागेवर. जर पाण्याची पातळी बहुत जास्त वाढली तर मग इथून क्रॉस करताना किंवा समोर जाताना त्रास होऊ शकते.
या वाढत्या पावसाच्या पाण्याकारण थोड्याच वेळात आपल्याला धबधब्याचा रौद्र रूप पाहायला मिळणार होता.
कसा कसा या कमरेभर पाण्यामधून आपल्याला क्रॉस व्हायचा आहे. एवढ्या कमरेभर छातीभर पाण्यामधून आपल्याला असं समोर यायचं आहे. झाडं झुडपं दगड प्रत्येकाचा सपोर्ट घेऊन आपल्याला समोर जायचं आहे. कोण रे धक्का देत आहे?
God, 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 God. Oh my God. <laughs>
How's your experience?
It's right now very scary, but when I go down, I'll let you know. I just want to reach safely down.
Finally ग्रुपमधील प्रत्येक व्यक्ती एक एक करून रॅपलिंग करत खाली उतरू लागले.
Okay, so मित्रांनो, फायनली आपला नंबर आला आहे आणि आता आपण चाललो आहोत खाली.
मित्रांनो, आजपर्यंत आपण अनेक जागेवरून रॅपलिंग करत खाली उतरलो, पण आज आपण या जागेवरून एका नवीन निंजा टेक्निकचा उपयोग करून खाली उतरणार होतो. धबधब्याचा सुंदर व्ह्यू कॅमेरामध्ये कैद करता यावा यासाठी कॅमेऱ्याची मुवमेंट करणे गरजेची होती आणि यासाठी आपला एक हात फ्री राहणे गरजेचा होता आणि म्हणून आपण टेक्निकल ग्रुपला बकेट करण्याची रिक्वेस्ट केलो, ज्यामध्ये आपला पूर्ण कंट्रोल टेक्निकल टीमच्या हातात होता आणि आपण शूट करण्यासाठी एकदम फ्री होतो. आणि या बकेट टेक्निकच्या मदतीने जे नजारे कॅप्चर झाले ते बघण्यासारखे होते.
यावेळेस काहीतरी नवीन आयटम करत आहोत मित्रांनो. हे दिसतंय का? नाही शपथ. ओ ओ बाप रे, मरते रे, मेलो रे, बाप रे ग. पायाखालचा मंदिर दिसतंय का?
खाली भवरे फॉर्म होत आहे, भवरे. या बाजूला बहुत मोठा धबधबा पडत आहे. हे इकडे बाबा रे, बहुत मस्त आहे बाबा रे. हो बाप रे,
ज्या ठिकाणी आपण लँड होणार होतो त्या ठिकाणी पाण्याच्या प्रेशर कारण भवरे तयार होताना दिसत होते.
प्रेशर पा प्रेशर,
आपल्याला कंट्रोल करणारा व्यक्ती खाली पाण्याच्या प्रेशरमध्ये कसा उभा असणार याचाच मला विचार येत होता. पण त्या भावने पण एक निंजा टेक्निक वापरली होती, हेल्मेटची निंजा टेक्निक.
प्रेशर पा प्रेशर.
या जागेवर पाण्याचा प्रेशर एवढा होता की तो शब्दात व्यक्त करण्यासारखा नव्हता. काही बोलण्याचा प्रयत्न करत होतो तर पाणी पूर्ण प्रेशरने नाका काना डोळ्यात जात होता.
काही आवाज नाही येत आहे. प्रेशर एवढा आहे का? पुरा नाका तोंडात पाणी चाललंय, काही बोलू नाही शकतो.
या जागेवरच्या पाण्याच्या प्रेशर कारण असं वाटत होतं की शूटिंगच्या कॅमेऱ्यासोबतच आपण हवेत उडून जाणार. या जागेवरचा पाण्याचा प्रेशर आपल्याला कंटिन्यू मागे ढकलण्याचा प्रयत्न करत होता. पाहता पाहता या जागेवर जोराचा पाऊस सुरू झाला आणि कुंभे धबधब्याने रौद्ररूप धारण केला.
5च मिनिटात धबधब्यानं रौद्र रूप धारण केलं या जागेवर. धबधब्याचा रूप पहा तिथं.
धबधब्याजवळ उभे असलेले व्यक्ती सुद्धा धबधब्याच्या दूर येऊ लागले.
अचानक वातावरण बदललंय, पाण्याचा प्रेशर वाढलाय. या जागेवर जास्त वेळ थांबणं योग्य नाही, इथं अजून जास्त बेकार परिस्थिती निर्माण होऊ शकते, म्हणून पटकन वर जाऊ आपण. डोळ्यावर प्रेशर येते म्हणून हा हेल्मेट घालून आलाय. याच्या मदतीनं याला पाहण्याची थोडीशी हेल्प भेटत आहे. बढिया, ऑल the best.
याच्यानं खूप हेल्प होते, बट जरा पाणी लागत नाही डोळ्याला, खूप मोठा प्रेशर आहे.
सोबत असलेल्या व्यक्तीला वाटलं की ॲडव्हेंचर संपला असणार, पण खरा ॲडव्हेंचर तर आता सुरू होणार होता. रॅपलिंग करून खाली उतरल्यानंतर संपूर्ण घड चढून आपल्याला परत वर चढावे लागते, ज्या घडमध्ये आपल्याला दोन टेक्निकल क्लाइम्बिंग पॅचेस पार करावे लागतात.
जबरदस्त, एक भयानक आणि आगळा वेगळा एक्सपिरियन्स होता हा. या पाण्याचा प्रेशर पाहताय का? एवढा प्रेशर या आधी आपण कधीच नाही पाहिला होता.
एकदम वेगळे फिलिंग आहे आणि प्रेशर खूप जास्ती आहे, पण आपण सुरक्षेचे पूर्ण हमी घेतलेली आहे आणि सगळीकडे रोप आणि आपली टेक्निकल टीम प्रत्येक पॅचला उभा आहे.
बापरे, सुपर्ब! वन्स इन लाइफ टाइम इतना वाटर प्रेशर फर्स्ट टाइम देखा. पानी इतना जोर से गिर रहा है.
नाणेमातीपेक्षा पण खतरनाक आहे ह्याचा फ्लो, म्हणजे नुसतं नाका तोंडात पाणीच जाते, काय समजतच नाही, दिसतच नाही.
आता पटकनच इथून वर जाऊ, तोराला पॉइंट तिथं जाऊन कव्हर करण्याचा प्रयत्न करू. हे जे दगड बी आहे, हे दगड एकदम लूज आहे, इथं पाय ठेवताना हे कधी पण स्लिप होऊ शकते. आरामशीर जाऊ.
वर जाता जाता आपण त्या पॉइंटवर जाऊन पोहोचलो जिथे 2024 मध्ये एका ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरचा मृत्यू झाल्यानंतर रेस्क्यू टीमने स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्या मुलीची बॉडी या जागेवरून बाहेर काढली होती.
आपण रॅपलिंग करून खाली येऊन तर पोहोचलो होतो, आता खालून चाललो वर. पण वर जात असताना आपण त्या पॉइंटवर येऊन पोहोचलो जिथं मागच्या वर्षी एका ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सरचा ऍक्सिडेंट झाला होता. हीच ती जागा. तो जो पॉइंट दिसत आहे सह्याद्रीमध्ये कुंभे वॉटरफॉलचा हा पॉइंट खूप जास्त फेमस झाला. या फेमस झालेल्या पॉइंटवर ती मुलगी इथपर्यंत तर गेली होती, पण रिटर्न जात असताना तिचा पाय स्लिप झाला. तेवढ्या हाईटवरून इथं पडली होती ती मुलगी या जागेवर, आणि इथंच तिचा दुर्दैवी अंत झाला.
कुंभे धबधबा प्रसिद्ध आहे त्याच्या सुंदरतेसाठी, पण त्याहूनही प्रसिद्ध आहे कुंभे धबधब्याचा हा व्ह्यू पॉइंट. 2024 मध्ये या सुंदर व्ह्यू पॉइंटला एक्सप्लोअर करण्यासाठी एक ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर या पॉइंटवर गेली. इथून परत येत असताना अचानक तिचा तोल गेला व ती या पॉइंटवरून जवळपास 300 फूट खोल दरीत कोसळली. तिच्या सोबत असलेल्या मित्रांनी या घटनेची माहिती माणगाव पोलीस ठाण्यात दिली. कोलाड, माणगाव, महाड या जागेवरून रेस्क्यू टीम आल्या आणि स्वतःच्या जीवाची बाजी लावून भर पावसात त्यांनी दरीत दोरी लावून उतरले. जखमी अवस्थेत असलेल्या मुलीला स्ट्रेचरच्या सहाय्याने दोरीने ओढून वर काढण्यात आले. मात्र माणगाव येथील रुग्णालयात नेण्याआधीच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला होता.
एवढ्या अशा डेंजर सिच्युएशनमध्ये पावसामध्ये ते रेस्क्यू टीम इथं आली आणि त्यानंतर ती जी मुलगी होती त्या मुलीला या जागेवरून काढून वर नेण्यात आला. रेस्क्यू करणं पण या जागेवर बहुत जास्त टेन्शनवाला काम आहे, कारण हा पूर्ण टेक्निकल पॅच आहे. इथं यासाठी आपल्याला रोप, हार्नेस, हेल्मेट अशा सगळ्या गोष्टींना कॅरी करून इथं यावं लागते. अशा जागेवर येत असताना स्वतःची योग्य ती काळजी घ्या आणि एखादी प्रोफेशनल टेक्निकल टीम सोबतच इथं या.
थोड्या समोर जाताच आपण जाऊन पोहोचलो या व्हॅलीच्या पहिल्या टेक्निकल पॅच जवळ, जिथून आता 15-20 फुटाची क्लाइम्बिंग करायची होती. अशा जागेवरून समोर जात असताना आपल्या डोक्यात हेल्मेट राहणं का गरजेचं आहे याचं उत्तम उदाहरण आपल्याला इथे पाहायला मिळालं.
Kumbhe waterfall rappelling झाल्यानंतर पहिला असा टेक्निकल पॅच आहे. ओके, पण तिथं सेफ्टी आहे म्हणून टेन्शन नाही.
दगड ना.
बघा आता असे मोठमोठे दगड बी इथे डोक्यावर, म्हणून हेल्मेट राहणं बहुत जरुरी आहे. खाली नाही, माझ्या डोक्यावरच आला डायरेक्ट.
अशा जागेवर आल्यावर 24 तास आपल्या डोक्यावर हेल्मेट राहणं खूप गरजेचं आहे.
बढ़िया, आराम से आराम से, कोई नहीं, आप टाइट है यहाँ पे. हाथ भी छोड़ दिए तो भी आप लटक के रहेंगे वहीं पे. वो टाइट करके, वो छोड़ भी दिए तो भी लटक के रहेंगे, कोई टेंशन नहीं, आराम करो.
नहीं, वो तो बरोबर है, मुझे डर नहीं है गिरने का, मुझे अब पता नहीं है पाँव कहाँ रखे.
हाँ हाँ,
बरेच जण फक्त रॅपलिंग वॉटरफॉल बघून येतात, पण मेन रॅपलिंग सोपी आहे, पण ही जी घळ आहे, ही नाळ चढायचे हे त्याच्यापेक्षाही अवघड आहे. बघू शकता 20-20 फुटाचे रॉक पॅच आहे. तर त्यासाठी एक टेक्निकल टीम पाहिजे की तुम्हाला इथं ते सुरक्षित वरती घेतील आणि इथून तुम्ही सुरक्षित वरती जाशाल.
चल येतो पवनदा.
या व्हॅलीच्या पहिल्या टेक्निकल पॅच नंतर आपण जाऊन पोहोचलो व्हॅलीच्या दुसऱ्या छोट्याशा पॅच जवळ.
हा थोडासा ट्रिकी पार्ट आहे. बढ़िया, वेरी गुड.
वो थोड़ा स्लिप होता है, थोड़ा ऊपर.
हाँ यस, खड़े हो जाना है. बढ़िया.
पावसाकारण या जागेवरील पायाजवळील दगड वाहून गेल्याकारण वर चढण्यासाठी थोडंसं अवघड होऊ लागला.
वॉच आउट, जब भी वॉच आउट बोले तो नहीं नहीं, it's okay, it's okay.
Sorry, sorry, sorry.
Watch out बोले तो पहले नीचे देखना है, ऊपर गलती से नहीं देखना. हे दादा पूर्ण ट्राय करताय आपला बॉडी वर ढकलण्यासाठी. जातीलच.
पावसा पाण्याच्या दिवसात मातीत असलेल्या दगडांवर कधीच उभं राहू नये.
क्या लगता है ये दादा जा पाएंगे
चाय तो मस्त हो रहा है, है ना?
ना? Watch out, watch out, watch out.
चांगल्या क्वालिटीची शूज आपल्या पायात असणे खूप गरजेचे आहे. काही वेळा ते ग्रीपसाठी कामात येतात, तर काही वेळा स्वतःच्या पायाचा बचाव करण्यासाठी.
Okay, पवन दादा का लेना.
पवन दादा आता काय दाखवतात?
ते ना हे हात इथं ठेवला ना, बॉडी फक्त जरा हे पुश करायचे.
बहुत से
लास्ट वाला पॅच खूपच डेंजर आहे.
या दोन क्लाइम्बिंग पॅचेस नंतर आपण जाऊन पोहोचतो 85 डिग्रीच्या स्लिपरी माती भरल्या कड्यावर, जिथून वर जाण्यासाठी कंपल्सरी रोपचा सहारा घ्यावा लागतो.
पाय स्लिप होता है साक्षी, आरामशीर ते चिखला कारण. त्या बाजूला आहे वॉटरफॉल आणि इथं या जागेवर आपल्याला अशी पूर्ण घड चढत चढत वर यायचं आहे ना, मग वर जायचं आहे. हे घे दोरी पकड. हा बढिया. हे एकदम व्हर्टिकल पॅच आहे आणि एकदम चिखल भरला आणि ते लूज चिखल भरला. हा मग साक्षी दोरी पकडून जा लागत आहे, बहुत प्रेशर लागते हातात. हे असं असं दोरी पकडून वर जाण्यात बहुत प्रेशर लागते. ओके, वो सो फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलो आहोत त्या पॉइंटवर जो जगातला एकमेव सुंदर पॉइंट आहे, कुंभे वॉटरफॉलचा हा पॉइंट. अशा छोट्याशा पॅचवरून इथून समोर येऊन या टप्प्यावर गेल्यानंतर ती जी ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर होती तिचा तिथून रिटर्न येताना पाय स्लिप झाला आणि ती थेट अशी घरंगडात घसरत घसरत डायरेक्ट खाली पडली 350-400 फूट खोल दरीमध्ये. सो हा बहुत जास्त रिस्की पॉईंट आहे. समोर बहुत जास्त रिस्क आहे आणि विदाऊट सेफ्टी तिकडे जाणं बिलकुल योग्य नाही आहे, म्हणून आपण रिटर्न जात आहोत. पाठीमागं कुंभेचा खरंच खूप सुंदर व्ह्यू आहे या पॉईंटवरून, पण हा पॉईंट खरंच रिस्की आहे. आपण इथून एवढी घड चढून आलो ना, पुन्हा आपल्याला एवढीच घड चढून वर जायचं आहे तिकडे. बस आलो सो.
आणि अशा प्रकारे बहुत जबरदस्त पद्धतीने कुंभे वॉटरफॉल रॅपलिंगचा ॲडव्हेंचर कॅमेऱ्यामध्ये कैद करून सुरक्षितरित्या आपण येऊन पोहोचलो धबधब्याच्या वरच्या बाजूला.
ओके, वो सो मित्रांनो, बहुत जबरदस्त पद्धतीनं आपला आजचा ॲडव्हेंचर तर इथंच संपला. कुंभे वॉटरफॉल रॅपलिंगचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.